हाय फ्रेंड, आज दिवाळी आणि आपण आपल्या इथं आज लक्ष्मी पूजन आहे आणि मी नवीन नवीन कपडे घातले आहेत सगळ्यांना आणि मी मेकअप केलाय सुंदर. आता मी हा दिवाळीचा नवीन ड्रेस.
दिवाळीचा नवीन ड्रेस दाखवतो. इरा कुठे आली का? पुण्याला आली ना?
मी आता पुण्याला आली आहे, तर तुम्हाला हे बघा, ही लक्ष्मी आमची, माझी लक्ष्मी.
हो
आणि बघा आता हे बघा, सगळे दाखवते तुम्हाला. या चला, या या. हे बघा, आता मामा मामीला भेटायचं.
मामा मामींकडे आली ना तू? हा, ओळख करून द्या मग. चला.
हा मामा आणि हा मामी.
हाय. आणि इराला आता नवीन ड्रेस घालून आता आपण काय करायचं?
phatake आणि
phatake उडवायचे. चला.
होळी बघा माझी किती सुंदर काढली आहे बघा.
रांगोळी कुठे काढली? इराणी काढली.
हो, मीच काढली.
आणि अजून काय आकाश कंदील केलं?
अजून आकाश कंदील वर आहे, वर आहे आकाश कंदील.
दाखव, आकाश कंदील लावलेला. हा, मस्त आहे ना?
हो, मस्त आहे खूप.
आणि रोडवरती पण सगळे phatake उडवतात ना?
सगळे आता आम्ही ना आता पहिलं पूजन करतो आम्ही. दाखवते तुम्ही आता बघा.
काय काय phatake आणले तिला?
हे बघा, पहिला फुलझडी, दुसरा नंबर पण फुलझडी.
फुलझडी. आणि काय आहे दुसरं? रेड कलरचे आहेत सगळे फुलझडी.
सगळे ना
आता उडवून दाखवायला पाहिजे आपण.
बघा, हे बघा, हे काय माहिती तुम्हाला?
अरे वा, चक्री आहे ती, चक्री.
बघा ना, मी नुसतं तर बघा.
गिफ्ट आलं तुला, लाईव्ह गिफ्ट आहे आमच्याकडे. काय नाही ना? काय आणलं रे तुला? कोण आले?
गिफ्ट कठाळे बाबा.
कोण आले ते? कोण आले? कशाळे बाबा, मामीचे पप्पा आहेत ना? आणि दाखव काय आणलं गिफ्ट ते, दाखव ना गिफ्ट.
हे बघा, हे गिफ्ट ग्रीन आणि
चक्री दाखव सगळ्यांना, चक्री. असू दे, असू दे. हा, ओके. किती मोजून ठेवलेस ना तू? मोजून दाखव.
हे बघा, 1 2 3.
आणि आता दाखव, हे काय?
ये बहुत खतरनाक है, बहुत खतरनाक है.
पाऊस आहे. ओ my God, मस्त आहे ना?
हा का मी हातात घेऊन दाखव.
चल आता आपण बंदूक तुझी दाखव, रोलची कशी उडवायची.
अरे देवा, थांबा जरा.
चल दाखवूया.
ह्या काही रोल
चल रोल टाकून आता बंदूक उडवून दाखवूया. चल चल फास्ट. हे घे.
दोन
चल मी येतो. असू दे, हे असं चल.
काय आहे ना, आता कोण
इथं दाखवलंच नाही आपण मामाचं. ओ बॉम्ब आहेत मोठे मोठे. ओ my God. चल ठेव. बंदूक सापडली का?
उडवायचं, थांबा.
थांब थांब, तुला रोल टाकायला.
परत नाही. आता बघा, मी आता बंदूक उडवते.
वाव.
सगळा धुराळा झाला.
चला आता हे बघ, फुलं पण लावली, मस्त लाइटिंग दिलेलं आहे. इरा चल स्टार्ट करा, आरती करायची आता.
इरा आणि इरा, मामा phatake लावतोय मोठा बॉम्ब. होय, बॉम्ब लावतोय. ये लवकर मामा, मामा बॉम्ब लावा लागलाय, तिथंच थांब. मोठा आहे बॉम्ब, आता काय खरं नाही. ओ my God, केवढा वाजला. चल आता फुलभाजी उडवूया. फुलभाजी घ्या, फुलभाजी. चल या, चल. हा फुलभाज्या आणि इरा पाऊस लावा, पाऊस. हा, इरा फुलभाज्या लांब. इरा दिन दिन दिवाळी. चला पाऊस लाव, पाऊस. आणि आहे मामा आहे बरोबर, चल लाव. ए नाही होत काय. चल अजून लावायचं. इरा कमान, इरा ये लवकर, संपायला लागले, चल लवकर ये. चला मागे सारखा या. भुईचक्कर उडवा, या लवकर. इरा भुईचक्कर. फ्रेंड्सना बाय कर. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.